एक दोन सूचना आहेत. एक सूचना अशी आहे की 10 नोव्हेंबरपासून श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताह प्रारंभ होत आहे. दुसरी गोष्ट जी पुढची येणारी चतुर्थी सांगून जातो, भातोडीवाल्याने तयार राहायचं आहे. मध्ये भातोडीवाले आहे का कोणी? कुठे कुठे कोण आहे? हां, तुमच्या गावाचा तुमचा नंबर नाही, पण मध्ये जे आहे दोन गावं, त्या दोघांचं एकाने तर नकार दिला, पण एकानं ते जे काही चतुर्थीला येतात ते थोडेसे त्यांचं कन्फ्यूज झालेले आहेत. एकाचा बायपास झालं, या सध्या स्थगित आहे. पण जेव्हा त्यांच्या होकार येईल, पण तुम्ही भातोडीवाल्याने मात्र तयार राहायचं. विठ्ठल जय जय.